काल्हेरला का काल्हेर गावातून मला अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या होत्या की त्यांची वडिलोपार्जित जागा असेल, काही खाजनची जागा असेल, मँग्रोज असतील, हे सर्व गाडून शेतकऱ्यांना दमदाटी करून त्यांची फसवणूक करून या सर्व जागा या बिल्डरांनी, इथले जे काही बिल्डर आहेत श्रीधर पाटील, भरत पाटील आणि दुसरं कोणतरी एक नितीन पाटील म्हणून बिल्डर आहे, हे सर्व बिल्डर खासदार, माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, त्यांचा पुतण्या देवेश पाटील यांच्या नावाने लोकांना, शेतकऱ्यांना खुलेआम धमकवतात, दादागिरी करतात. काही गुंड देखील यांनी या काल्हेर हद्दीतील पाळलेले आहेत, जे तडीपार आहेत. असे जे काही गुंड देखील आहेत सुजित तात्यासारखे, असे गुंड देखील इथल्या शेतकऱ्यांना खुलेआम धमकी देत आहेत, जागा लुटत आहेत. आणि खास करून विशेष दुसरं काय आहे की ह्या जागा लुटल्यानंतर मला वाटतं आता ह्या जागांचा सध्याची जी परिस्थिती पाहिली तर सातबारा देखील फॉरेस्टचं झालेलं आहे, पण तरीसुद्धा आपण पाहत असाल खुलेआमपणे हे लोक इथं काम करतात. <clears throat> आणि म्हणून उद्याच्या उद्या मी तहसीलदारांना, प्रांत कलेक्टर आणि एम एम आर डी यांच्याकडं मी उद्याच्या उद्या चौकशी लावणार आहे, त्यांना विनंती करणार आहे. कारण शेवटी काही शेतकरी तर शेतकऱ्यांना दमदाटी करतातच, परंतु जे इन्व्हेस्टर येतात ते इन्व्हेस्टर बिचारे अख्ख्या आयुष्यात आपण मे काबाड कष्ट मेहनत करून जे पैसे कमवतात, हे लोक त्यांना खोटे पेपर दाखवतात आणि त्या खोट्या पेपरच्या आधारावर त्यांना फ्लॅट विकतात आणि त्यांची स्पष्ट फसवणूक करतात. आज काही शे करोडची फसवणूक कपिल पाटील आणि देवेश पाटील यांच्या माध्यमातून हे सर्व आणि गुंड सुजित तात्या आणि हे सर्व बिल्डर श्रीधर पाटील, भरत पाटील आणि दुसरे काय नितीन पाटील म्हणून आहे, हे सर्व बिल्डर इथं लोकांची खुलेआम फसवणूक करत आहेत. दादागिरी आणि दहशत या भागात निर्माण केलेली आहे. आणि म्हणूनच मी आज.